स्वामी सेवेकरांना shree Swami Samarth. तर तुमचं प्रिया लाईफस्टाईल चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये गुरुवारी आपल्या घरामध्ये अगदी सोपे उपाय आपल्याला नक्की श्रद्धेनं करायचे आहेत. हे उपाय केल्यानंतर आपल्या घरामध्ये सुख समाधान तर येईलच, शिवाय आपल्या घरामध्ये जी वाईट शक्ती, वाईट बाधा असते ती आपल्या घरातून नाहीशी होईल. तर ह्याविषयी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या सर्व स्वामी भक्तांचा आवडता वार हा गुरुवार असतो आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे की गुरुवार हा भगवान विष्णूंना समर्पित आहे. भगवान विष्णूंची सुद्धा आपण गुरुवारी जेवढी जास्तीत जास्त सेवा करणं शक्य होईल तेवढी आपल्याला सेवा करायची असते. आपल्या स्वामी महाराजांची सेवा गुरुवारी तर करायचीच असते आणि प्रत्येक स्वामी भक्तांचा आवडता दिवस, आवडता वार हा सुद्धा गुरुवार असतो. तर गुरुवारी आपल्या घरामध्ये काही आपल्याला अगदी सोपे असे उपाय करायचे आहेत बघा. तर तुम्हाला माहित आहे की गुरुवारी आपल्याला भगवान विष्णूंची जेवढी जास्त सेवा करणे शक्य होईल तेवढी करायचीच आहे. तर भगवान विष्णूंना हा पिवळा रंग खूप प्रिय आहे. तर आपल्याला त्या दिवशी पिवळ्या रंगाचे उपाय आपल्या घरामध्ये गुरुवारी करायचे आहेत. उपाय अगदी सोपे आहेत आणि हे उपाय घरातील कोणतीही व्यक्ती अगदी श्रद्धेने आणि मनापासून करू शकते. गुरुवारी आपण आपल्या देवघरातील स्वामी महाराजांची जर आपल्या घरामध्ये मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर आपल्याला न चुकता अभिषेक करायचा आहे. तुमच्या घरामध्ये भगवान विष्णूंची जरी मूर्ती असेल तरीसुद्धा तुम्हाला त्या मूर्तीसुद्धा अभिषेक करायचा आहे. भगवान विष्णूंचा जर फोटो असेल तर तो फोटो तुम्हाला स्वच्छ पाण्याने त्या दिवशी पुसून घ्यायचा आहे. स्वामींचा फोटो असेल तरी फोटोसुद्धा पुसून घ्यायचा आहे. आणि ज्याप्रमाणे आपण भगवान विष्णूंची सेवा करतो त्यांच्यासोबत आपल्याला माता लक्ष्मीची सुद्धा ह्या गुरुवारी सेवा करायची असते. कारण आपण भगवान विष्णूंची सेवा करतो म्हटल्यानंतर माता लक्ष्मीची सेवा तिथे आलीच. तर आपल्याला हे सर्व सेवा करून घ्यायचे आणि त्या दिवशी आपल्याला हळदीचे उपाय आपल्या घरामध्ये करायचे आहे. तर तुम्हाला एक गोष्ट सांगते की तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं त्या दिवशी गुरुवारी स्त्रियांनी किंवा पुरुषांनी किंवा कोणती पण व्यक्ती असेल त्या व्यक्तीने त्या दिवशी आपल्याला पिवळ्या कलरचं वस्त्र आपण धारण करायचं आहे. पिवळ्या कलरचं वस्त्र धारण केल्यामुळे काय होईल तर आपल्या आयुष्यात जे पण प्रॉब्लेम, जे पण संकट असतं ना ते त्या व्यक्तीचं नाहीसं होईल. पिवळे वस्त्र धारण केल्यामुळे आपला गुरुग्रह हा कमजोर असतो ना तो सुद्धा मजबूत होतो. आपला गुरुग्रह मजबूत होण्यासाठी हा सर्वात अगदी साधा आणि सोपा उपाय आहे की त्या व्यक्तीनं पिवळे वस्त्र हे दर गुरुवारी आपण स्वतः घालायचं आहे. जर तुमच्याकडे पिवळं वस्त्र जर नसेल, पिवळा साडी नसेल किंवा कोणती जरी पिवळ्या कलरचं वस्त्रच नसेल तर त्या व्यक्तीनं आपल्या जवळ एखादी पिवळ्या कलरची वस्तू जवळ जरी ठेवली तरी सुद्धा चालू शकते. पिवळा रुमाल किंवा पिवळ्या कलरचं काही पण असू दे ते सोबत ठेवायचं.
तर हा एक झाला. तर त्यानंतर तुम्हाला सांगते पिवळा कलर, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की पिवळा कलर हे हळदीसुद्धा प्रतीक आहे बघा. आणि पिवळी हळद, हळद ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाची आणि खूप म्हणजे खूप महत्त्वाची मानले गेले आहे, कारण हळदीचा रंग हा शुभ रंग मानला गेला आहे. बघा, गुरुवारी आपण ज्या पद्धतीने आपल्या स्वामी महाराजांची सेवा करतो त्याच पद्धतीने तुम्हाला भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. आता भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची सुद्धा सेवा करायची आहे. स्वामी महाराजांचं आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढी सेवा जास्तीत जास्त प्रमाणात करायची आहे. आणि भगवान विष्णूंची कोणती, तर आपल्याला दर गुरुवारी विष्णू सहस्रनामाचं पठण आपल्या घरामध्ये करायचं आहे आणि श्री सुक्ताचं सुद्धा पठण आपल्या घरामध्ये आपल्याला करायचं आहे. त्याच पद्धतीने आपल्या स्वामी महाराजांचं पुरुष सुक्त, स्वामी महाराजांच्या नित्यसेवेतलं 3 अध्याय, 11 माळी जप ह्या सर्व सेवा तुम्हाला गुरुवारी न चुकता आपल्या घरामध्ये करायच्या आहेत. यामुळे आपल्या घरामध्ये सुख समाधान तर येतच, शिवाय आपल्या आयुष्यामध्ये जे पण संकट, जे पण आर्थिक संकट असतं, पैशाची चणचण असते, कोणता पण प्रॉब्लेम असतो तो सुद्धा नाहीसा होतो. त्यामुळे तुम्हाला जेवढी जास्त सेवा करणं शक्य होईल तेवढी तुम्ही भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची आणि आपल्या स्वामी महाराजांची सेवा ही गुरुवारी नक्कीच करत राहावा. तुम्हाला जर दररोज शक्य नाही ना हो सेवा करायला, तुम्ही गुरुवार हा आपल्या स्वामींचा आवडता वार आहे आणि आपल्या सर्व भक्तांचा आवडता वार आहे आणि भगवान विष्णूंना हा वार समर्पित आहे. त्यामुळे तुम्हाला जेवढ्या सेवा शक्य होतील तेवढ्या सेवा करत जावा. आता दुसरा उपाय तुम्हाला सांगते. त्या दिवशी आपल्याला जवळपास, आता आपण गुरुवार आहे म्हटल्यानंतर आपण स्वामींच्या केंद्रात, स्वामींच्या मठात हा स्वामी भक्त जात असतो. आरतीसाठी आपण संध्याकाळी स्वामींच्या मठात जातो. त्या तिथे जात असताना तुम्हाला एक पिवळ्या कलरचे जे वस्तू असतात म्हणजे पिवळे पदार्थ हे प्रसाद म्हणून घेऊन जायचं आहे. तुम्ही पिवळ्या कलरची केळी घेऊन जाऊ शकता, पिवळी बर्फी घेऊन जाऊ शकता. यामुळे काय होईल तर आपण जो प्रसाद आणलेला असतो तो आरती झाल्यानंतर सर्व स्वामी भक्तांना दिला जाईल आणि त्यामुळे सुद्धा आपले जे काही गुरुग्रह असतील ते सुद्धा मजबूत होईल जाईल आणि स्वामी महाराजांचा, आपल्या गुरूंचा आपला कृपा आशीर्वाद कायम आपल्यावर राहील. आता त्यानंतर तुम्हाला अजून एक सांगते की गुरुवारी आपल्याला अजून एक हळदीचा उपाय आपल्या घरामध्ये करायचा आहे. तर गुरुवारी आपल्याला काय करायचं आहे, तर गुरुवारी आपल्याला हळद असते ना, त्या हळदीमध्ये गोमूत्र किंवा तुमच्याकडे जर गोमूत्र नसेल तर गुलाबजल टाकायचं आणि हळदीचं लेपन आपल्या हुंबऱ्याला आपल्याला करायचं आहे. हळदीचं लेपन हे बाहेरून करायचं आणि त्यानंतर हुंबऱ्यावर आपल्याला घ्यायचं, त्याच्यावर रांगोळी काढायची, हळदी कुंकू व्हायचं. यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. आपल्या घरामध्ये जी पण पैशाची कमतरता असते, जे पण पैशाचे प्रॉब्लेम असतात, जे पण आपल्यावर संकट असते, जे पण आपल्या आयुष्यात अडचण असते, प्रॉब्लेम असते, हे सुद्धा नाहीसं होतं आणि घरामध्ये एक सकारात्मकता येते. घरामधील वातावरणामध्ये तुम्हाला प्रभाव जाणवेल, कारण घरातील वातावरण जे असतं ते नकारात्मक खूप घरामध्ये असते प्रत्येकाच्या, तर ती घरातली नकारात्मकतासुद्धा बाहेर जाते आणि घरामध्ये एक सकारात्मकता येते. त्यानंतर तुम्हाला एक उपाय सांगते की तो उपाय काय आहे, तर एक ग्लास घ्यायचा, त्याच्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आणि हळदीचं पाणी आपल्या प्रवेशद्वाराच्या बाहेर आपल्याला शिंपडायचं आहे. यामुळे घरामध्ये जी वाईट शक्ती, वाईट बाधा जी प्रवेश करत असते ती सुद्धा प्रवेश करत नाही आणि आपल्या घरामध्ये एक सकारात्मकता तर येतेच, शिवाय प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये एक सकारात्मक विचार निर्माण होतात. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे की पिवळा कलर हा आपल्या भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे आणि भगवान विष्णूंचा वार हा सेवा करण्यासाठीचा दिवस जो असेल तर तो गुरुवार आहे आणि गुरुवार हा आपल्या स्वामींचा सुद्धा दिवस आहे. तर त्यामुळे तुम्हाला ह्या दिवशी जेवढी सेवा करणं शक्य होईल ना तेवढी तुम्ही सेवा करा. आणि तुम्ही स्वतःसुद्धा ह्या दिवशी दर गुरुवार तुम्हाला पिवळ्या कलरचं वस्त्र हे धारण करायचंच आहे. तुमच्याकडे वस्त्र नसेल तर मी तुम्हाला मगाशी पण सांगितलं, तुम्ही एखादा रुमाल वगैरे तरी जवळ ठेवा की जेणेकरून तुमच्या गुरुग्रह अधिक बळकट होईल. आणि गुरुग्रह जेव्हा आपला बळकट होतो, मजबूत होतो, त्याच वेळेला आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळते. तर तुम्हाला जेवढी शक्य होईल ना तेवढी तुम्हाला भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची आणि आपल्या स्वामींची सेवा ह्या दिवशी करायचीच आहे. तर तुम्हाला मगाशी पण मी सांगितलं, विष्णू सहस्रनाम हे आपल्याला पठण करायचं आहे. जरी तुम्हाला गुरुवारी पठण करणं शक्य होत नाही तर तुम्ही यूट्यूबला लावून नुसतं ते श्रवण केलं, ऐकलं तरीसुद्धा चालू शकते. तरी आपल्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा होते, त्याच पद्धतीने आपल्या माता लक्ष्मीची सुद्धा ह्या दिवशी सेवा झालीच पाहिजे. ह्यासाठी तुम्ही श्रीसूक्तसुद्धा तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही नुसतं यूट्यूबला जरी लावून ऐकलं ना तरीसुद्धा चालू शकते. पण स्वामींचे नित्य सारामृतातले 3 अध्याय 11 माळी जप हा तुम्हाला कंपल्सरी त्याच गुरुवारी आपल्याला करायचाच आहे. आपली ही नित्यसेवा आहे आणि सेवा केलेली कधीसुद्धा वाया जात नाही. कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये ह्याचे फळ आपल्याला नक्कीच मिळते. तर बघा, दर गुरुवारी आपण ज्या पद्धतीने आपल्या स्वामींची सेवा करतो, आपल्या गुरूंची सेवा करतो, त्याच पद्धतीने आपल्या भगवान विष्णूंची सुद्धा सेवा करायची. आणि आपण स्वामी भक्त आहोत आणि सर्व स्वामी भक्तांचा आवडता वार हा गुरुवार असतो. गुरुवारी आपल्याला जेवढी सेवा करणं शक्य होईल तेवढे आपण करत असतो. पण गुरुवारी आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या आहेत घरामध्ये त्याविषयी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये आत्ता माहिती दिली. तर तुम्ही ह्या ज्या वस्तू किंवा ह्या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या ह्या गोष्टी तुम्ही दर गुरुवारी आपल्या घरामध्ये नक्कीच करा. यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये खूप असा खूप फरक जाणवेल, तुम्हाला धनलाभ होईल. जे पण पैसे तुमच्या घरामध्ये येतात त्या पैशासुद्धा तुम्हाला उपयोग होईल. आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकल, घरामध्ये सुख समाधान शांती, घरामध्ये एक सकारात्मक वातावरण निर्माण होईल, घरातील नकारात्मकता नाहीसे होईल. ह्यासाठी हे गुरुवारी आपल्या घरामध्ये प्रत्येक महिलांना आवर्जून हे उपाय करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण सर्व स्वामी सेवेकरांना shree Swami Samarth.